वेदना आहे, वेदनांमुळे सूज येते. नमस्कार मित्रांनो, बहुतांश वेळी आपण बघतो या वेदनांचा निदान करण्यासाठी आपण आयबुप्रोफेन हा ड्रग वापरतो. आयबुप्रोफेन हा drug non steroidal anti inflammatory drug आहे, म्हणजेच असे ड्रग्स जे स्टेरॉइड्स नसतात. हे आपले पाठदुखी, डोकेदुखी, अंगदुखी, अर्थरायटिस किंवा मासिक पाळीसारखे अनेक वेदना दूर करण्यासाठी आपण वापरतो. हा ड्रग 6 महिन्यांपेक्षा जास्त वयाच्या मुलांमध्ये व मोठ्यांमध्ये दिला जातो. जर या ड्रगचा डोस जास्त झाला तर पोटांच्या व आंतड्यांच्या आतड्यांमध्ये इजा होऊ शकते. या ड्रगमुळे जीव घेणे, हृदयरोग व स्ट्रोकचे शक्यता असते. जर तुम्ही बायपास शस्त्रक्रियाला जाणार असाल तर हा ड्रग आधी किंवा नंतर घेणे टाळा. जर तुम्हाला अस्थमाचा झटका किंवा ॲस्पिरिनची अलर्जी असेल तर तुम्ही आयबुप्रोफेन घेऊ नका. जर तुम्हाला अल्सर, अर्थरायटिस, अस्थमा, BP असे सारखे जर काही आजार असतील तर आयबुप्रोफेन घेण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. तर मित्रांनो, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.